हा, आमचे संगीत.
एकदाच बार म्हणतो.
हा बोला.
स्पीकर वाटलो.
हॅपी birthday पासूनच चालू आता.
birthday बॉय सांगता मला.
हॅपी birthday पासूनच.
बार बार दिल ये आए, तुझी हजारो साल तेरी है आरज़ू. तर नमस्कार रे, थांब रे, नाव नाही काय बघित.
मित्रा नाव नाही.
तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करताय. तर आज असा आमच्या मित्राचं म्हणजे रील स्टाराचं birthday असा, ह्याचं नाही असा मुतूर असा रील स्टार म्हणजे कोकणी नंदू, त्याचा birthday असा. थांब तुका दाखवते काय काय करता तो. अचानक अरे घाबरतले ते. तर आमचे भावी पिढीचे रील स्टार आहे बघा, यांचं birthday असा.
डोळ्यावर दिस बसता.
हॅपी birthday भावा.
लाईट बंद कर, डोळ्यावर बसता.
हा थांब, लाईट बंद करूया.
ए हत्ती
काळा.
भाई मजाक मत कर, पाठी हात मार.
हा पार्टी, हा पार्टी, पार्टी आमचे दुसरे सदाशिव रील स्टार नाही पण असं.
अरे मग हे
अरे किती बरं तू सत्य ना.
पण फ्लॅश फ्लॅश बंद कर.
अरे काय काय दिसतात तुम्ही नाईट स्टार तर काय दिसतात.
आता बहीण लाईट तर चालू केलं. चला चल गुन्हा.
मी तरी नाही मारलेलं आहे.
आमचे दुसरे रील स्टार कोकणी प्रथमेश. सव्वीस लाते मारू, सव्वीस वर्षाचा झालो ना.
हा सव्वीस लाते नाही तर धुया रे.
हे बघ,
मारूचा असा मारा सर, तो प्लॅस्टिकचा असा.
एक गो गो खरो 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 खरो.
सव्वीस लागतं ना.
पण मला तर माझी बसतली हा, सव्वीस गावतले जा.
चल चल सगळे आयडिया करूया.
चल मारूया काहीतरी.
या आयुष्यात कधी birthday करतो नाही कारण माका छत्तीस लागला, छत्तीस मारले तुम्ही वरती छत्तीस.
वाटणार नाही रे तू छत्तीस वर्षाचा झालं.
हो या झाला पन्नास वर्ष पुढच्या वर्षी
खूप डार्क बोलले, सॉरी डार्क बोलले.
पर्सनल झालंय, पर्सनल गेलाय, पर्सनल गेलाय हा तिच्यावर.
ए भाई आता आता जरा लायकीला याची बेइज्जती करी.
चाळीस चाळीस
तर birthday आहे काकाचा, birthday आहे भावाचा नाही, काका असा.
ए काका,
काका
चलो चलो.
काका कोण काका म्हणताय काय असं तर मी तुझं आजो लागते, आजो तुझा आजो लागतो मी आधीच्या काळात.
आज सव्वीस, आज सव्वीस. हो माया
दहा वर्ष लहान माझ्यापेक्षा.
कर.
आणि तुझी दोस्ती काय झाली सांगू शकताय?
थांब रे, थांब रे, मध्ये बघूया.
ह्याच्यावर दोस्ती.
हा याच्यावर दोस्ती खडे झाली तुझी.
ए तुझ्या
दहा वर्षाचा फरक असा. आणि याची दोस्ती लायकान घे, दोस्ती आली हा तुमची.
आम आमची त्या डुकराच्या बागेत,
काका गेला
खडे खडे गेलात घे का ते सांग, सांग मरे आता
डुकराच्या बागेत बाबा नाही गो आहे घर
हा
ते रडतो.
सांग.
अरे मी बाग घेतलेली
काही काढता
ओके
अळी काढू बाजू होती.
हा बोल.
अरे फ्लॅश बंद कर रे भाई, डोळ्यावर बस.
अरे काळे दिसतात तुम्ही, लाईट आहे.
ए लाईट परत लाईट परत लाईट.
बघ बघ पुढे बघ.
बोल बोल तू बोल.
तो काहीतरी वाटावं काकांचा आज birthday आणि त्याच्या डोळ्यात फ्लॅश मारतो.
किती मोठं ती
<laughs>
तुझी
ए माका काय नाही, मी माका नवीन वाटतं काय
बोल भोग भोग.
हा बोल बोल.
मग कोणाक नाही विषय
अरे भोग.
बोल.
थंय होती घर डुकराची पा
हे आता तुम्ही टाकतले तसं भोग ह्या आता करून ती भाषा.
थांब घे बाई, तू बोल.
हा आता बोला ना ते.
तू बोल.
थांब, पाणी पिता.
मानेचा मोठो प्रॉब्लेम आहे.
हा
घेतल्यान तयार झालो.
पाऊस लागला.
एक पॅक मारल्यान.
अरे चल रे, नाटकी व्हायला इतकी.
थंयच विषय झालो.
आणि तो कापा मरे के परत तुमची लवंगाटा येऊची
हे पाचू आणि हो
स्वतः गुणाची काका
बघता
चोर रे बोल.
थैसरच झालो त्यो, थैसरच मैत्री झाली.
कापा आणि
अचानक काय पण सांगता यार.
चल मेलो काय.
नका डिलीट, सीन डिलीट.
हे गाडी कशी काढते तू? हा आता- हा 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 तो
स्टोरी सांग ह्याच्यावर.
बाबाजी बाबाजी का टिल्लू सांगतो लोक.
त्याला आत्ताच सांगतो, या पावसातला येऊन गेलो त्या त्याच्या
हा हा
तू केक खा.
अगोदरपासून मैत्री या.
आता ते मेला त्याच्या आदल्याच हा.
ए आडा रे सव्वीस सव्वीस आडा.
एकच आपल्या राहता.
वाट
आडा रे सव्वीस आडा रे. अरे मारा मेल्या.
ए बाबा मी असो ढकल ना ते खट्ट पडतो खालती.
अरे मारा सव्वीस.
ते बाजार पडतो.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
दोघे जण मारतात.
हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? मारो.
मारो. हे कुत्र धावत चली त्याका धावा गेलो डायरेक्टच.
नाही त्याका वाटलं मारा.
तर माझी केक. हा तर आडिओ काढू घेऊ भाऊ.
उभो.
तर काहीच केकावरलं नाव तुम्ही या मेळान काय पण थैल्यान बघा तुम्ही.
देव माणसाचं नाव हा.
त्याच्यासाठी
कमेंट मध्ये काही लिहू नका तुम्ही.
असला काय काय सांगा नको हा.
गाडी येतं नका मी घालते.
हे बघ गाडी असले लिहिले आहेत
आणि लिहितले असतं पण विषय काय आला ह्या बघ फुल होय आता आम्ही बाजूक केला आणि म्हणजे समजा घ्या दोन शब्द हडे जरा सारखं हो हडे होता फुल तरी ढकलले ना आपण.
डॅश डॅश. होय चालता भाई. ह्यो इन्व्हेंटर असा.
तुमका केकचे जो ऑर्डर दिवचे असतो तुमका खाली देतो हा, त्याच्या त्याच्या लिंक
हा हा या सॉरी या नंबर दितो, ऍड्रेस पण दितो.
नंबर देतो त्याच्याकडनं भारी करता.
असली नावं पण गावतली अजून होई तसली पण नावं गावू शकतात.
नाव मी अश्लील घाले होते पण रावान समजा आर वरनं खाली होते.
नको नको ह्याचं नाव टाकू असते त्या या चाललं तो.
अरे या कापता का
birthday बॉय
तो खातलो.
काय बोलू शकतात?
बघ नाही मरे.
लाईट तुझी डोळ्यात लाईट बसता.
तुका तोंडा बिंडाक राहून
एक सेकंड. हा ओके आता क्लिअर. आता ओके. आता लाईटची गरज नाही.
आषाढी करूच नको.
दाखय दाखय
केक दाखव, उघड मरे उघड.
उघडलं बघाशी दाखवलं ना बिऊ.
प्रॉपर दाखय
फुकटलाय खय मस्तलाय खय.
हे दोन नाही दुसरे का तू घेताय असले
बाई बिन
भाई नाही
एक काम करा, ते करा थंय घ्या, थंयसर स्प्रे मारा तो.
अनुभव अनुभवाच्या माणसाला बोलू अरे हातात कुठं दिला नाही.
केक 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 बाजू करतो.
एक एकार पडटली घाण मरे ती मूर्ख.
नाही केकार यार फुट्ट तेव्हा असते तेव्हा आम्ही आता इतक्यार.
अरे सांगला ऐकाचो नाही तो.
ह्या पडली
खंय घ्या थंय मारा स्प्रे त्याच्या. सगळं न्हावन ताका खराब करूच नको केकांत.
हे जाऊ हे मेला हिने मेणबत्ती मग खाल्या.
फुट्टा गंगळ गळे आणलाय त्याच्या.
एक वाय थंड झालं हडे झाले फुकत नाही खंय मेला नु या.
तू नको फुका, आम्ही फुकतो.
तू आधी एक काम कर, चूल बिल भरून यायचा.
तोंड तो पहिला केकार बघ
केका केका तुबा केसरी हे पेटली कशी?
नाव बघून हगाची इच्छा झाला काय
नाव बघून नाव बघून तर सगळे कमेंट करतले असे की
इच्छा झाला नाही. बहीण धवरे भिकार
नाही लाव घेणार तर खेका लायचं सांग मला.
तोंडाप्रमाणे नाव आलं, नाव घातल्यावर आणि घातले असले असली पण नाव नाही घातली. आज थोडी झाली.
ते नाव कोणी घातलं काय नाही सांगला घालू.
हो नाव लक्षात लक्षात ठेव, चार पाच महिने बाकी आहेत, तुझा एक birthday आता लक्षात ठेव.
माणूस माणूस तुम्ही आलाय बा, तुम्ही आलाय. पहिला चूळ भरले झाला तर बिसलेरीचा पाणी देऊया.
गाड जा बेसलं का
छे तावडे जा,
ह्या बघ पाणी, ह्या बघ.
चल फेकून दे चल.
नाही ह्या केला त्यांनी काय केलं?
नाही तर तू थूकच पुरे रे बरोबर रे. दोन नाही रे, मोठं लाडके जो ते प्लास्टिक जाळून टाक.
फोटो काढ्या बस बरे आता.
आईस केक सांगतो कसं पटकन हाडून कापून गाव ठेवलो काय पाणी म्हणजे काय उपयोग नाही.
पेटात बिटा ना ह्यो स्लो मारलाय
अडकून मार
काय
साधं सोय साडेतीनशे रुपये.
पण दोन त्याच्याकडे अगदी मरे
साधो होता त्याच्यापेक्षा आईस केक हाडून बरं.
या
पाचशे
काय
आईस केक
ऐकलं किलोच कसं डोळ्यात तू तू ऐकलं आधीच सांगतो.
पाचशे रुपये किलो सांगला माका त्याच सांगला वाडीच मागे होतो.
आम्ही नाटकात गेलो ते का
बाई का मेकअप.
आज सोमवार ना त्याच्यामुळे.
ए म्हणा
म्हणा मरे
चला म्हणा रे
म्हणा मरे, उठा मरे.
मरे का काय बोलतोय काय?
म्हणा मरे.
आम्ही म्हणतो तुम्ही नाही ना, तुम्ही का बार बार म्हणा.
बार बार
बार बार एकच बार म्हणतो.
हा आमचे संगीत.
आये बार
हा बोला.
स्पीकर वाटलो
बार
हॅपी birthday पासूनच चालू आता, हॅपी birthday पासूनच चालू आता.
बर्थडे बॉय सांगता मला.
तो तिचा birthday झालो महिना त्याला तसं गाणं पता नाही आमचा.
सपोर्ट करा.
बर्थडे बॉय
तुमका येणार नाही तर करू काय?
तू तोंड ना
तुम जियो
अचानक नेट येता हा समजान घ्या तुम्ही.
वायर जरा लूज.
कनेक्शन लो, नेटवर्क चालणार नाही, अडक अडकत चालकत.
बार बार दिन ये.
बार बार दिल आए तुझियो हजारों साल तेरी है आरज़ू. Happy birthday to you Nando. Happy birthday तो म्हणलं डे टू नंदो. ते का टाकले
खरोखर येडं म्हणजे येडं नाही.
भाई
मार मार मार
बाई आता मारले का रंग होय तितको.
अरे केकर पडता पडता थांब जरा भावा.
अरे म्हणजे केक कापून ती मारले काय याला?
अरे तरी केक कापू काय नाही तू रंगवून टाकते.
डायरेक्ट तोंड खाली घातले.
मग तू डायरेक्ट मारू की मारले बरे
मार केक तरी कापूचो असता मरे.
डायरेक्ट.
दुसरा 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 सांभाळते
बापाचे कपडे ढवळे
थांब आता
या का रे बा सांग ना.
तुका सांगलं खडे घेते का?
गेले त्या केकार उडावला, केकार उडावला.
थांब थांब परत परत हा केक जरा कट मारा तर.
कट मार त्याका पूर्ण रंग आईला अर्धो कट मार काय तो आधीच झालो.
चल चल लवकर काप.
केक कापतोय, मारू नको.
तुमचा आवाज ऐकून हजार झाले.
काप. शी, थुकलो खाली. ते काप मेल्या.
का बता
हॅपी birthday.
ए
झाला आता आवाज नाही आमचं, बस.
आवाज गेलो सगळा सगळ्यांचे.
टाइमपास.
एक राहुल अभियान नको स्प्रे.
थांबी भरायचं, थांबी भरायचं.
जाऊन
चला चला.
जाऊन दे, कापून दे.
लाय सारखो लाय, सारखो लाय, डोळ्यात घालू नको.
हे जास्त लावू नको.
आता पोरं आवसाच
पुरे
अरे वायत राव, सारखो लाय.
ओके
पुरे.
चला, मस्त मेकअप.
हात पुढे करा.
धर.
घे घे गहू घे.
घे आणि जातो.
जाणे जातो.
आता पोरं आवसा गेलं तर.
चला.
परत किल आहे, किल आहे हा.
गो म्हशी, गो म्हशी घे.
<laughs>
मित्र तोंड उघडून होतो.
मित्राचं रिॲक्शनच झाला खूप.
चला.
हे पण सगळा झाला, पण त्या नाव कापणार नाही अजून.
अरे पण स्प्रे संपले तू नय.
ते नाव नाव कापलं नाव.
नाव लावूक दा.
बघलात मित्र, तोच होतो, तो ताच खाल्ला.
दिसता का मला उकलूचा लागला बेल्यानो काय.
का बघ, काळो कसं दिला आता बघ.
बाई मग.
ये गो अस्मी ये.
ये ये ये.
गो अस्मी.
चला घरी चला.
मारी ना ये सांगतो पिया माझं मी आधीच सांगतो, डोळ्यात मारायचो नाही.
काय लागतो मी नव्हता.
जरा जरा हा.
अरे बाजूत घे, जवळ जाऊन मार मारी केकार घालू नको म्हणून सांगतो इथं.
नाही. वाय बाजूक करते वाय
पासा रे का?
संपला.
वाय हा, तुका मारूतो आता मारू केक बाजूक करते.
सांगले मी ते ते कशाला मारून नको वाटत तो
एक लेख पाणी कोणाच्या आत नाही.
अरे बघा, एक फोटो काढूचा आता मा असंच राहू.
बघ माका दिसता काय?
दिसणार मस्त दिसते फोटो भारी इले तुझे.
कडे काय मारता?
गेलो. साफ करा नाही तर.
भारी झाला.